Hello students, welcome to back my YouTube channel Global Online Spardha Pariksha. तर mah B.Ed admission 2023 जे की आता येत्या महिन्यात स्टार्ट होणार आहे, तर त्यासाठी किती मार्क्स लागतात तुम्हाला चांगलं कॉलेज भेटायला? तर गव्हर्मेंट कॉलेज पाहिजे सगळ्यांनाच, तर तुम्हाला किती मार्क्स पाहिजे? आणि काही जणांना मला विचारलेलं आहे की सर किती मार्क्सला पासिंग असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक पण मार्क असला तरी तुम्ही पास आहात. B.Ed CETचा तसं नसतं काही क्वालिफिकेशनचं. तुमचा जे मार्क्स आहे, जे हायेस्ट स्कोर आहे त्यांचा नंबर गव्हर्मेंट कॉलेजला लागतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कट ऑफ पण बघणार आहोत आणि तुम्हाला डिटेलमध्ये मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये कट ऑफ दाखवेल. आणि आता आपण सरासरी एक बघून घेऊ तुम्हाला किती मार्क्स लागतात ॲडमिशन घ्यायला, चांगले कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला तुम्हाला किती मार्क्स लागतात. तर चला ऑफिशियल वेबसाईटवर आपण जाऊया. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की 2024साठी जे कोणी प्रिपेअर करीत असेल तर त्यांच्यासाठी आपण रिव्हिजन क्रॅश कोर्स mah B.Ed CETचा जे कोर्स आहे ते लॉन्च केलेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला revision, short notes, 40 mock test, 2000+ question bank आणि रिव्हिजन व्हिडिओ लेक्चर पण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, याची जे फीज आहे ते फक्त 1000 आहे. तुम्ही आत्ता लगेच जॉईन करू शकतात, कारण की याची व्हॅलिडिटी ते एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तर या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकतात. चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर हे त्याची ऑफिशियल वेबसाईट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण 2022-23चा कट ऑफ बघत आहोत. तर तुम्हाला मार्क किती लागतात, मार्क्स किती लागतात तुम्हाला ॲडमिशन घ्यायला? तुमचा फर्स्ट राऊंडमध्येच तुमचा सिलेक्शन झालं पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला किती मार्क्स पाहिजे तर ते आपण बघणार आहोत. तर आधी आपण B.Ed general CETचा बघणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही B.Ed general and special 2 year full time course, म्हणजे तुमचा CET आहे, फक्त ज्यांनी जनरल CET दिलेली आहे त्यांच्यासाठी आपण बघत आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही किती मार्क्स पाहिजे तुम्हाला. B.Ed CETचा आपण बघत आहोत. तर फर्स्ट राऊंडसाठी आपण बघणार आहोत. तर इथे बघू शकतात विद्यार्थी मित्रांनो, 86 म्हणजे 86 86चा हायेस्ट स्कोर होता लास्ट इयरचा. तर तुम्हाला 80+ म्हणजे 80च्या पेक्षा जास्त तुम्हाला मार्क लागतात, तेव्हाच तुम्हाला चांगल्या कॉलेज म्हणजे तुमचं जे आवडीचं कॉलेज आहे तुम्ही प्रेफरन्स टाकतात तर तुमच्या आवडीचं कॉलेज तुम्हाला भेटतो. इथे बघत असाल तुम्ही 86 मार्क आहे इथे. आपण थोडं झूम करूया त्याला, तुम्हाला दिसेल मग. तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल, आता क्लिअर दिसत असेल तुम्हाला.
तर इथे बघू शकतात तुम्ही 86 मार्क आहे याला, क्रिस जोहन, तर यांना 86 मार्क आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 80+ तरी लागतात. तर 84, 83, तुम्हाला एक मार्क कमी असला तरी तुमचा जे नंबर आहे ते खूपच लांब चालला जातो. तर तुमचं जे आवडीचं तुम्हाला कॉलेज पाहायचं असेल तुम्हाला मार्क जास्त घ्यावं लागेल. तर आता पेपर झालेले आहे, तुम्ही काही करू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि लोवेस्ट किती आहे इथे बघू शकता तुम्ही, लोवेस्ट किती आहे इथे 19 मार्क. 19 मार्कवाल्यांचा बी नंबर लागतो, पण ते त्यांना जागा राहत नाही, मग त्यांचे नंबर ते रिजेक्ट होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला मार्क लागतात. 86 मार्क आहे जनरलवाल्यांना. आणि ELCTसाठी आपण बघूया, ELCTसाठी किती आहे इथे बघू शकतात तुम्ही. 150 पैकी किती मार्क पाहिजे तुम्हाला, 128 लास्ट इयरचा हायेस्ट आहे 128. तर विद्यार्थी मित्रांनो, not applicable असे तुम्हाला मॅसेज वगैरे येतात. Not applicable म्हणजे त्यांचे काही त्रुटी राहिली असेल, जे तुम्ही इन्फॉर्मेशन वगैरे टाकतात ते आपण बघूया, ते पण आपण बघणार आहोत. तर ते बघू शकता तुम्ही 128 मार्क इथे आहे, हायेस्ट मार्क 128 आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर ELCT म्हणजे इंग्लिश कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 120 मार्क पाहिजे आणि तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेज पाहिजे तर 120च्या पुढेच तुम्हाला मार्क पाहिजे, तुमच्या आवडीचा तुम्हाला कॉलेज भेटेल मग. आणि जर फक्त जनरल CET असेल म्हणजे मराठी मीडियम, उर्दू मीडियम असं तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 80पेक्षा जास्त मार्क पाहिजे तरच तुम्हाला ॲडमिशन म्हणजे तुमचे जे आवडीचं कॉलेज आहे त्यामध्ये तुमचा नंबर लागून जातो फर्स्ट प्रेफरन्समध्ये, राऊंड फर्स्टमध्ये. आणि गव्हर्मेंट कॉलेजचा काय फायदा आहे तर ते आपण सगळं काही पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक पण मार्क असला तरी तुम्ही क्वालिफाय होतात, पण तुमचे जे नंबर आहे ते गव्हर्मेंट कॉलेजला लागत नाही, तुमचे जे आवडीचं कॉलेज आहे त्यामध्ये तुमचा नंबर लागत नाही. आणि जर तुम्ही गव्हर्मेंट कॉलेजमध्ये गेलात तर तुम्हाला फीसमध्ये बरीचशी तुम्हाला फीस तुम्हाला कमी लागते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे ॲडमिशन फीज आहे, त्यानंतर एक्झाम फीज आहे, तर प्रॅक्टिकल वगैरे त्यामध्ये खूप खर्च असतो विद्यार्थी मित्रांनो B.Edमध्ये. तर गव्हर्मेंट कॉलेजला लागल्या नंबर, तुमचा नंबर गव्हर्मेंट कॉलेजला लागल्यावर तुम्हाला एवढं काही खर्च करायची पण जरूरत नसते, तुम्हाला फॅसिलिटी वगैरे खूप असतात. तर अशा प्रकारे गव्हर्मेंट कॉलेजचा असतो बजेट. तर ते सगळं काही आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच अपडेट व्हिडिओ बघण्यासाठी खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक देत आहोत, तर त्याला तुम्ही जॉईन करा. तिथे सगळं काही तुम्हाला डाऊट वगैरे असेल तुम्ही तर तिथे तुम्ही शेअर करू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण, कट ऑफ वगैरे ते पण बघूया आपण. Thank you.